लाडू दिसायलाच किती छान दिसतो ना, एकदम शाही दिसतोय. पदार्थ कसा असला पाहिजे, बघितलं की माणसाच्या तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, अशा पद्धतीचा हा लाडू आहे. मी दोन प्रकारचे लाडू केलेले आहेत, एक मलईदार आहे आणि एक दाणेदार आहे. हा आहे तो मलईदार आहे, याच्यामध्ये फक्त मलईचा वापर केलेला आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये फक्त तुपाचा वापर आहे आणि ते पण खूप कमी तूप वापरलेलं आहे मी. कसं दोन मुली असल्या की दोन्ही मुलींच्या दोन पद्धती असतात.
नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या किचनमध्ये मी तुम्हाला लाडूची रेसिपी दाखवते. खूप पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त असा हा लाडू आहे. लहानांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण खूप आवडेल. मुलं खूप आवडीने खातील. डाळ जरी नाही खाल्ली तरी हा लाडू तुम्ही रोज थंडी, ऊन, पाऊस कुठल्याही सीझनमध्ये दिला तरी खूप प्रोटीन मिळते याच्यामध्ये. तुम्ही हा लाडू घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक वाटी मुगाची डाळ चाळणीमध्ये धुवून घ्यायची आणि अर्धा तास तशीच ठेवायची आणि नंतर आपण बारीक गॅस करायचा आहे कढईवर आणि डाळ ही त्याच्यामध्ये घालायची आहे आणि बारीक गॅसवर आपण ही डाळ 15 ते 20 मिनटं भाजून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये तेल तूप लगेच वापरायचं नाही आहे आणि बारीक गॅसवर परतून झाली की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा बरोबर साजूक तूप वापरायचं आहे. डाळ छान भाजून झालेली आहे. आता मी लगेच तुटली पाहिजे ती हाताने, मग आपण समजायचं की ही डाळ छान परतली गेलेली आहे. आणि आता मी चमचाभर तूप घालते याच्यामध्ये. तूप घातल्यानंतर परत 2 मिनटं परतायचे आणि मग एकदम बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेते ही डाळ. मुगाची डाळ कशी आहे सगळ्यांनाच पचणारी आहे, लहानांना पण खूप हलकी असते ही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेते आणि त्याच भांड्यामध्ये आपण जेवढी डाळ घेणार ना तेवढंच बरोबर गूळ घ्यायचे. मी 1 वाटी डाळ घेतलेली, 1 वाटी गूळ घेते आणि आता लगेच बारीक करायचं आहे. बारीक करून झालं की आपण गॅसवर परत 2 चमचे कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचे आणि मिक्स ड्रायफ्रूट जे मी घेतलेले ते परतून घ्यायचे. फक्त ड्रायफ्रूट्स परतून झाले की लगेच कढई गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जायफळ आणि इलायचीची पावडर घालायची आणि मग आपण ही वाटलेली जी डाळ आहे मिक्सरमधली ती कढईमध्ये घालायची आहे. परत गॅसवर आपण ठेवायची नाही आहे कढई, मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त तूप आणि ड्रायफ्रूट्स एकत्र छान मिक्स झाले पाहिजेत. आणि मिक्स करून झालं की आता याच्यामध्ये फक्त 2 चमचे तूप घालायचे. 2 चमचे तूप घातल्यानंतर हाताने आपण तूप चांगलं चोळून घ्यायचे, एकत्र झालं पाहिजे सगळं तूप. आणि कसं गूळ गरम असल्यामुळे ना लाडू वळायला खूप छान मदत होते, पटकन लाडू वळला जातो. आता मी लगेच लाडू वळायला घेते. तुम्ही कलर पण बघू शकता, खूप छान रंग आलेला आहे याचा. आणि हे लाडू टिकायला खूप जास्त दिवस टिकतात. आता लाडू बघा छान वळलेला आहे. मी काय केले, अर्ध्या लाडूमध्ये तूप घातलेलं आहे आणि अर्ध्या लाडूमध्ये हेच जे सारण आहे लाडूचं त्याच्यामध्ये मी 2 चमचे मलाई घातलेली. आता सगळे लाडू मी वळून घेते. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीचा हा लाडू आहे, दिसायला खूप छान दिसतोय आणि आपल्याला वाटेल की हा थोडा अवघड पद्धतीचा आहे, पण तो तसा नाही आहे. तुम्ही एकदा करून बघा आणि केल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.